मागील 20 दिवसांपासून आळंदी ते पंढरपूर पायीवारीत सहभागी झालेल्या जातेगाव तालुका गेवराई येथील वारकरी महिलेचा दिनांक 17 सकाळी पंढरपुरात हृदयविकाराने मृत्यू झाला. द्वारका रामराव चव्हाण, वय वर्ष 69, राहणार जातेगाव तालुका गेवराई असे वारकरी महिलेचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की द्वारका चव्हाण या गावातील विनायक महाराज मरकड यांच्या दिंडीत सहभागी होत्या. मागील 20 दिवसांपासून आळंदी ते पंढरपूर पायीवारी करत त्या बुधवारी दिनांक 17 पहाटे पंढरपुरात आल्या. त्यानंतर चंद्रभागेत आंघोळ करून त्यांनी पांडुरंगाला प्रदक्षिणा घातली. पंढरपुरातील लाखो वारकऱ्यांचा आनंदमय भक्तिमय सोहळा पाहून या वारकरी महिलेचा विठ्ठल मंदिराच्या पायरीवर हृदयविकाराने मृत्यू झाला. या वारकरी महिलेच्या आकस्मिक मृत्यूमुळे चव्हाण कुटुंबियांना धक्का बसला आहे. तसेच या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.